मित्र हो, नमस्कार, जय भीम, जय Bharat. समता मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे 1 एप्रिल, म्हणजेच 1 एप्रिल 1935ला बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला ग्रंथ the problem of the rupee याच्याच माध्यमातून 1935 साली रॉयल कमिशन तथा हिल्टन यंग यांची कमिशन या ठिकाणी भारतामध्ये आलं होतं आणि या ग्रंथाचा अभ्यास करून या ठिकाणी रिझर्व्ह बँक ऑफ the इंडियाची स्थापना करून भारताला एक आर्थिक नवचैतन्य निर्माण करण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. देशाच्या आर्थिक व्यवस्थेची सुरुवात 1 एप्रिल ते 31 मार्च हा कालावधी देशासाठी फार मोठा आहे. म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतोय, आज कोणीही एप्रिल फुलचे मॅसेज आपण करू नये, कारण याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशासाठी एक भरीव काम केलेलं आहे आणि हे भरीव काम लक्षात येऊ नये म्हणून आंबेडकर विरोधी लोकांनी जाणून बुजून मूर्खता दिवस या ठिकाणी ठरवण्याचं आयोजलेलं आहे. म्हणून सर्वांना मी विनंती करतोय की आजच्या दिवशी आपण या ठिकाणी एप्रिल फुलचे मॅसेज आपण करू नये.